शेतीचा प्रश्न असो की पाण्याचा की महागाईचा, विरोधी पक्ष किंवा सामाजिक संघटना अशा प्रश्नांवर रस्त्यावर उतरून आंदोलन करत असतात. पण सरकारच्या निर्णयाविरोधात किंवा धोरणांविरोधात आंदोलन करणं आता महागात पडू शकतं. कारण सरकार एक असं विधेयक मंजूर करू पाहत आहे ज्यात सरकार विरोधात रस्त्यावर उतरणं हा गुन्हा ठरू शकतो. त्यासाठी कारावासही होऊ शकतो किंवा दंडाचीही तरतूद करण्यात आली आहे. मी हे बोलतीये जनसुरक्षा विधेयकाबाबत. विरोधी पक्ष आणि सामाजिक संघटनांनी या विधेयकाला तीव्र विरोध केलाय. यामुळं अजून हे विधेयक मंजूर झालेलं नाहीये. पण जर हे विधेयक मंजूर झालं तर सरकारच्या चुकीच्या धोरणांविरोधात आवाज उठवणाऱ्या किंवा व्यवस्थेतील दोष दाखवू पाहणारी प्रत्येक संघटना वा व्यक्ती यांना देशविघातक ठरवलं जाऊ शकतो अशी भीती आहे. जनसुरक्षा विधेयक नेमकं काय आहे, त्याला इतका विरोध का होतोय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे विधेयक गेल्या अधिवेशनात मांडण्यात आलं, पण विरोधकांच्या विरोधामुळे हे विधेयक मंजूर होऊ शकलं नाही. आता हे विधेयक विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस या नावानं आणण्यात आलंय. यासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य विधानमंडळाच्या दोन्ही सभागृहातल्या सदस्यांची संयुक्त समिती नियुक्त करण्यात आली आहे. एक एप्रिल पर्यंत या विधेयकाबाबतच्या हरकती किंवा सूचना मागवण्यात आल्यात. पण जनसुरक्षा विधेयक काय आहे, त्यात काय तरतुदी आहेत ज्याला विरोध होतोय, जाणून घेऊया. जनसुरक्षा विधेयक हे व्यक्ती किंवा संघटनांच्या नक्षली बेकायदा कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी आणण्यात येते. यानुसार अशा व्यक्ती किंवा संघटनेला कडक शिक्षेची तरतूद आहे. ती शिक्षा काय असू शकते ते मी पुढे सांगणार आहे. पण या कायद्यातील अनेक तरतुदी इतक्या जाचक आहेत की त्यातून सरकारच्या विरोधात सनदशीर पद्धतीनं आंदोलन किंवा रोष व्यक्त करणाऱ्या लोकशाहीवादी व्यक्ती वा संघटनांना बेकायदा ठरवलं जाऊ शकतं. संबंधित व्यक्ती किंवा अनेक व्यक्तींना अटक करण्याचे अमर्याद अधिकार सरकारला मिळू शकणार आहेत. सरकारच्या चुकीच्या धोरणांविरोधात आवाज उठवणाऱ्या किंवा व्यवस्थेतील दोष दाखवू पाहणारी प्रत्येक संघटना किंवा व्यक्ती यांना देशविघातक ठरवलं जाऊ शकतं. या कायद्याच्या गैरवापराची शक्यताही अधिक आहे असं जाणकारांना वाटतंय. एखादी संघटना बेकायदा आहे असं ठरवण्याचा अधिकार शासनाला मिळाला की कोणत्याही संघटनेला बेकायदा संघटना म्हणून शासन घोषित करू शकतं. या विधेयकानुसार घोषित केलेल्या बेकायदा संघटनेचा जो कोणी सदस्य असेल किंवा अशा कोणत्याही संघटनेच्या बैठकांमध्ये भाग घेईल किंवा त्यांना देणगी देईल किंवा स्वीकारेल अशा लोकांना तीन वर्ष कारावास किंवा तीन लाख रुपये दंडाची तरतूद या कायद्यात करण्यात आली आहे. संघटनेचा सदस्य नसल्यास किंवा तरीही संघटनेला मदत केली तर दोन वर्ष शिक्षा आणि दोन लाख रुपये दंडाची तरतूद आहे. तसंच एखादी व्यक्ती बेकायदा संघटनेच्या माध्यमातून कोणतेही बेकायदा कृत्य करत असेल किंवा ते करण्याचं बेत आखत असेल तर त्याला सात वर्षांपर्यंत कारावास आणि पाच लाखांपर्यंत दंडाची शिक्षेची तरतूद या कायद्यात आहे. त्यामुळे गुन्हेगारी रोखणं हा या कायद्याचा उद्देश नसून जनतेचा न्याय आवाज दडपणं हा यामागील हेतू असल्याचं विरोध करणाऱ्यांचं म्हणणं आहे.
विशेष बाब म्हणजे या अधिनियमाखालील सर्व अपराध हे दखलपात्र आणि अजामीनपात्र असतील. खरं तर शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी सरकार हे विधेयक आणत असल्याचं म्हणतंय. छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि ओडिशा या राज्यांनी नक्षलवादी संघटना किंवा तत्सम संघटनांच्या बेकायदा कृत्यांविरोधात तयार केलेल्या जनसुरक्षा कायद्याच्या धर्तीवर महाराष्ट्रात हे विधेयक तयार करण्यात आले. या राज्यांनी अठ्ठेचाळीस नक्षलवादी संघटनांवर बंदी घातली आहे. राज्यात यासारखा कायदा नसल्यामुळं अशा संघटना सक्रिय असल्याचं सरकारनं या विधेयकात स्पष्ट केलंय. पण या विधेयकातल्या कोणत्या तरतुदींवर आक्षेप व्यक्त होत आहेत पाहूया. या कायद्यानुसार सरकार एखाद्या संघटनेला बेकायदेशीर कृत्यांखाली बेकायदेशीर ठरवू शकतं. यात बेकायदेशीर कृत्याची सरकारनं नमूद केलेली व्याख्या महत्वाची असणार आहे. या विधेयकात कलम दोन मध्ये उल्लेख केल्याप्रमाणे बेकायदेशीर कृत्य म्हणजे जे सार्वजनिक सुव्यवस्था, शांतता याला धोका किंवा संकट निर्माण करणं असं असू शकतं. सरकारच्या विरोधात आंदोलन किंवा नाराजी व्यक्त करताना कोणत्याही सामाजिक संघटनेला किंवा समूहाला बेकायदा ठरवून संबंधितांना अटक करण्याचे अधिकार या कायद्यानुसार सरकारला मिळणार आहेत. या विधेयकाच्या मसुद्यात म्हटल्याप्रमाणे कोणतीही संघटना ही बेकायदेशीर संघटना आहे किंवा ती तशी झालेली आहे असं शासनाचं मत झालं असेल तर त्याला अशी संघटना बेकायदेशीर संघटना असल्याचं शासकीय राजपत्रातील अधिसूचनेद्वारे घोषित करता येईल. ज्या संघटनेला बेकायदेशीर संघटना जाहीर केले त्या संघटनेचं कार्यालय, परिसर, इतर संपत्ती जप्त करता येईल. बेकायदेशीर जाहीर झालेल्या संघटनांच्या बँकांमधील खातं गोठवता येईल. संघटनेला बेकायदेशीर ठरवण्यासाठी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या समकक्ष तीन सदस्यीय सल्लागार मंडळ असेल. सल्लागार मंडळाच्या परवानगीनंतरच एखाद्या संघटनेला बेकायदेशीर जाहीर करता येईल. त्यामुळे एखाद्या अधिकाऱ्याची मनमानी चालेल असं होणार नाही. बेकायदेशीर संघटना असल्याचं घोषित केलेल्या कोणत्याही संघटनेला अधिसूचना प्रसिद्ध होण्याच्या तारखेपासून किंवा ती कार्यालयाबाहेर चिटकवल्याच्या तारखेपासून नंतर पंधरा दिवसांच्या आत शासनाकडे अर्ज करता येईल. हे निवेदन सल्लागार मंडळापुढे ठेवलं जाईल. तसंच संघटनेचं सल्लागार मंडळापुढे वैयक्तिक सुनावणीसाठी विनंती करता येईल. सल्लागार मंडळामध्ये उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत किंवा राहिलेले आहेत किंवा नियुक्त होण्यास पात्र आहेत अशा तीन व्यक्तींचा समावेश असेल. शासन असे सदस्य नियुक्त करेल. नक्षलवादाचा धोका केवळ नक्षलग्रस्त राज्यांच्या दुर्गम भागांपुरता मर्यादित राहिलेला नसून शहरी भागातही नक्षल आघाडी संघटनांद्वारे त्याचं लोण पसरत चाललंय. नक्षलवादी गटांना सशस्त्र केडरला सुरक्षित आश्रय आणि रसद याच्या माध्यमातून सतत आणि खंबीर पाठिंबा दिला जातो असं बोललं जातं. नक्षलवाद्यांकडून जप्त केलेल्या साहित्यातून असं दिसून येत आहे की महाराष्ट्र राज्यातील शहरांमध्ये सुरक्षित आश्रयस्थळं आणि शहरी अड्डे यांचं माओवाद्यांचं जाळं पसरलेलं आहे. नक्षलवादी किंवा तत्सम संघटना यांच्या संयुक्त आघाडीद्वारे केली जाणारी कृत्य संविधानिक जनदेशाविरुद्ध सशस्त्र बंडखोर विचारसरणीचा प्रचार करण्यासाठी सामान्य जनतेमध्ये अशांतता निर्माण करतात.
तसंच राज्यातील सार्वजनिक सुव्यवस्था बिघडवतात असं मुख्यमंत्री फडणवीस यांचं म्हणणं आहे. तर विरोधी पक्षांनी या हेतूवरच आक्षेप घेतलाय. या विधेयकाचा गैरवापर केला जाऊ शकतो आणि सरकार भविष्यात कोणत्याही व्यक्तीला किंवा संघटनेला बेकायदेशीर ठरवून कारवाई करू शकतं असं मत विरोधी पक्षाच्या नेत्यांनी मांडलंय. एकंदरीत जनसुरक्षा विधेयकाला जोरदार विरोध होणार हे उघड आहे. आता एक एप्रिल पर्यंत यावर हरकती मागवण्यात आल्यात. त्यानंतर सरकार त्यावर काय निर्णय घेणार हे पाहावं लागेल. तुम्हाला या जनसुरक्षा विधेयकाबाबत काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.